Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनाने सर्वत्र उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे आणि आपण आलो आहोत नवी मुंबई येथील उमेद या प्रतिष्ठानाला भेट देण्यासाठी आणि आपल्यासोबत मंडळाचे अध्यक्ष, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर, काय सांगाल ह्या देखाव्याबद्दल, कशी कल्पना सुचली वगैरे काय?
आ, म- आज आपण उमेद प्रतिष्ठानमध्ये जर तुम्ही बघत असाल, उमेद प्रतिष्ठान सार्वजनिक गणेशोत्सवाच्या वतीने महाराष्ट्रातील सर्व प्रसिद्ध देवस्थानाच्या प्रतिकृती इथे आपण दर्शनासाठी ठेवलेल्या आहेत. आ, ही कल्पना कशी सुचली आहे? खरं म्हणजे मागच्या एक महिन्यापूर्वी आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला अक्कलकोट, गाणगापूर या ठिकाणी फिरायला घेऊन गेलो होतो. त्यावेळेस जवळपास नव्वद टक्के लोकांनी असं सांगितलं की बुवा आम्ही इथे पहिल्यांदा आलो आहे. तर असं वाटलं की अशी बरीचशी कुटुंब, असं बरीचशी मंडळी आहे की त्या ह्या देवस्थानापर्यंत काही कारणामुळे, काही आर्थिक विवंचना किंवा कोणी बरोबर नसेल म्हणून तिथे पोचू शकत नाही, तर त्यांना हे दर्शन सहजासहजी लाभावे म्हणून आम्ही सर्व महाराष्ट्रातल्या जेवढे प्रसिद्ध देवस्थान आहे त्याच्या सर्वांच्या प्रतिकृती इथे दर्शनासाठी उपलब्ध करून दिल्या आहेत. अ, साडेतीन शक्तिपीठापैकी सर्वांच्या देवीच्या मूर्त्या, परत स्वामी समर्थ, साई शिर्डी साईबाबा, विठ्ठल रुक्माई या सगळ्यांच्या मूर्ती इथे दर्शनासाठी उपलब्ध केल्या आहेत. याचं एक आम्हाला वेगळं समाधान आहे की जी लोकं तिथपर्यंत पोचू शकत नाही त्यांना इथे अनायासे हे दर्शन उपलब्ध व्हावं ही त्यामागची अ, संकल्पना होती आणि हा मानस होता की त्यांना एक सम आम्हाला एक समाधान मिळते की त्यांना इथे दर्शन होईल बुवा.
आणि आपल्या मंडळातर्फे काही उपक्रम राबवले जातात का?
उमेद प्रतिष्ठानतर्फे निराळे उपक्रम मागच्या पंधरा वर्षापासून आम्ही अ, सार्वजनिक गणेशोत्सव इथे अ, साजरा करत आहोत. त्याचबरोबर अ, नवरात्रसुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणात इथे साजरा करतो आणि आणि असे अनेक उपक्रम आम्ही स उमेद प्रतिष्ठानच्या वतीने राबवतो. आम्ही अ, सर्वांचे इथल्या कार्यकर्त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला वर्षात एकदा अ, धार्मिक सहल घडवतो. त्यानंतर आम्ही अ, श अनेक विविध प्रकारचे शिबिरं इथं आम्ही आयोजित करतो. खेळाचे सुद्धा काही अ, प्रकार जे क्रिकेट वगैरे असे आम्ही सामने वगैरे आम्ही इथे आयोजित करतो. तर असे अनेक उपक्रम अ, उमेद प्रतिष्ठानतर्फे राबवले जातात.
नक्कीच आपण बघितलं की या मंडळातर्फे आपल्याला विविध प्र- महाराष्ट्रातील प्रसिद्ध अशा देवतांचे दर्शन घडणार आहे. कॅमेरामन मनोज सोलंकीसह मी अमृता यादव, pudhari news, नवी मुंबई.